तमाशा ही लोककला लोप पावत चाललेली आहे.
येस वाळके, बरोबर आहे.
ही पारंपरिक एक सांस्कृतिक कला आहे, ही जिवंत राहिली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याची भूमिका आहे. या माध्यमातून आमचे सूरज भाऊंच्या आणि आम्ही या ठिकाणी सगळ्या तमाशा कलावंतांची भेट घेतली आणि तमाशा कलावंतांचं आणि माझं एक आपुलकीचं नातं आहे. कारण ज्यावेळेस कोविडची महामारी आली त्यावेळेस याच तमाशा कलावंत बऱ्याच कलावंतांनी माझ्या कोविड सेंटरमध्ये करमणुकीचा कार्यक्रम केला आणि माझ्या अनेक रुग्णांना कोविडमधून डायव्हर्ट केलं. त्यामुळं त्यांच्या बऱ्याच व्यथा आणि अडीअडचणी मला त्या ठिकाणी माहीत आहेत. त्यामुळं आज त्यांच्याशी चर्चा केली. त्यांच्या बऱ्याच भूमिका आहे. छोट्या छोट्या काही समस्या आहे. एक तर समस्या इतकी छोटी आहे की माझ्या तमाशा कलावंतांच्या गाडीला तोल नाही लागला पाहिजे. जसं शेतकऱ्यांच्या बाबतीत आपण आग्रही असतो तसं तमाशा कलावंतांच्या गाडीच्या बाबत पण त्याबाबत मी त्यांना एक पत्र देतो आहे. आणि केंद्रीय सांस्कृतिक मंत्र्याकडे काही त्यांच्या या तमाशा कलावंतांना एक पॅकेज मिळालं पाहिजे, ही पण त्यामागं महत्त्वाची भूमिका आमची सगळेच तमाशा कलावंतांची भूमिका आहे. तर मी उद्या आमचं संसदीय अधिवेशन चालू आहे, मी असू या विभागाचे खासदार आमचे अमोलजी कोल्हे साहेब असू, आम्ही आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून सांस्कृतिक मंत्र्याची मीटिंग लवकरात लवकर सांस्कृतिक मंत्री पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली आणि आम्ही दोन्ही खासदार आणि हे तमाशा कलावंतांचे शिष्टमंडळ लवकरात लवकर मीटिंग लावून माझ्या कलावंतांना कसा न्याय देता येईल. अनेक आहे माझ्या कलावंतांना कलावंतांचं मानधनसुद्धा मिळत नाही, अशा अनेक प्रश्न आहे. शेवट एक कलाकाराचं एक ठराविक वय असतं, त्या वयाच्या पलीकडे गेल्यानंतर माझ्या ह्याच कलावंतांवर कधी कधी उपासमारीची वेळ येते. अनेक आपण बातम्या पण पाहिला तो ज्या त्याच्या ठराविक वयामध्ये त्याला जो मान सन्मान मिळतो तो मान सन्मान त्याच्या आयुष्यभर त्याला मिळाला पाहिजे. यासाठी एक खास उपाययोजना सगळ्यात महत्त्वाची झाली पाहिजे. ही माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याची सुद्धा भूमिका आहे.
मानधन झालं 6 महिने.
आणि 6 महिने झाले मानधन नाही. मी मागच्या हप्त्यात संबंधित मंत्री महोदयांना पत्र पण दिलं, ते कलावंतांचं मानधन द्या, पण सरकारला इकडं लक्षच नाही वेळ इकडं द्यायला.
मानधन प्रक्रिया ऑनलाईन.
लगेच तुला देईन संधी सूरज, मी लगेच सांग तुला काय असं. तू इथं गाड्या तोलवर फ्री सोडण्याबाबत पत्र पण दिलं ना, दिलं पत्र. यावेळेस काही लागलं तर सांगा, देऊ
ते
गाडी द्या का पोरा असं सही करून देतो. लगेच देतो माझ्या गाडीत असली एखादं तर का हो?
डोकी टोल नाक्यावरचे लई त्रास करतात, ते नाहीच सोडत.
हा
डोकी
तुम्हाला वाटलं तर मला सांगा, एवढी आम्हाला मदत करा.
साहेबांची कोविड काळातली राजे आम्ही अनुभवलेला एक अनुभव फक्त एक 2 मिनिटात सांगतो.
त्यांच्या ह्याच्याला सरपंच
कोविड काळामध्ये फक्त त्या ठिकाणी सेंटर आहे सरजी, सेंटर बघण्याची फक्त माझी इच्छा होते का अनेक लोक जातात बघतात आणि तिथं फार म्हणजे साहेब अगदी मोकळ्या मनाने फिरतात. मी अनेक कार्यकर्त्यांना फोन केला, त्यातल्यापैकी झिंजाट साहेब म्हणून कोणतरी त्यांचे मित्र होते, त्यांना विचारलं, म्हणलं मला फक्त कोविड सेंटर बघायचंय, पण कोविड सेंटर बघताना आम्ही तमासगिरी घेऊन येणार आहोत.
त्यांच्या ह्याच्याला लावा. सांगा नंबर. थांब, तुम्ही नका लावू, इकडे द्या त्यांच्या पीएच.
त्यांची परवानगी घेतली आणि आम्ही ते तमाशा सादर केला.
94 22 33 55 12.
पण सगळ्या कलाकारांना एक एक महिन्याचं धान्य त्यांनी दिलं.
वाळकी साहेब आहेत.
गाडी रिकामी दिसली म्हणले सगळं धान्य प्रत्येक कलाकाराला द्या, महिना भरपूर एवढं धान्य प्रत्येक असं कलाकारांना दिलं.
94 22 33 55 12,
त्यावेळेची परिस्थिती
एक.
55 12. वाळकी साहेब.
नेते, आज आपण या ठिकाणी.
नाही नाही, एवढा खंबीर राहिलेला माणूस आहे सर.
हे नाही का? अरे हा, तुम्हाला फोन
सर, आपल्या पक्षात खंबीर राहिलेला नारायणगाव.
सूरज हे कुठे आहे?
एवढा.
आपलं रघुवीर.